नमस्कार, प्रियाज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाचे व्रताचे गुलाबजामुन. हे गुलाबजामुन मी कोणते इंग्रेडियंट्स वापरून बनवलेले आहेत हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गुलाबजामसाठी लागणारा पाक बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 1.5 वाटी साखर ॲड करून घेते. इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, त्याच वाटीने मी आता 1.5 वाटी पाणीही यामध्ये ॲड करून घेते. आता पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे व आता ही साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटातच साखर पूर्णपणे वितळते. साखर पूर्णपणे वितळली की आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, आता साखर वितळलेली आहे. आता याला उकळी आली, याला एक मोठी उकळी आली की आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम स्लो करून घेते. आता आपल्याला इथून पुढे एक 5 ते 6 मिनिटं या पाकाला उकळून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण खव्याचे गुलाबजामुन बनवतो किंवा नेहमी कोणतेही गुलाबजामुन बनवतो त्यासाठी ज्या पद्धतीने पाक करतो त्याच पद्धतीने आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता एक 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पूड ॲड करून घेते. वेलची पूड जर तुम्ही व्रताला खात असाल किंवा उपवासाला खात असाल तरच ॲड करा, नाही केले तरीही चालेल. आता वेलची पूड ॲड केल्यानंतर मी वेलची पूड सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घेते व 1 ते 2 मिनिटं अजून उकळी काढून घेते व गॅस बंद करून हा पाक आता आपण बाजूला ठेवून देऊयात. इथे तुम्ही आवडत असेल किंवा खात असाल तर केशरच्या काड्याही ॲड केल्या तरीही चालतील, त्यामुळे या गुलाबजामला खूप अप्रतिम अशी चव येते. आता एक 6 मिनिटं एकूण मी पाक उकळून घेतलेला आहे. आता तो बाजूला ठेवून घेते. तोपर्यंत आपण गुलाबजामचे गोळे बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम रताळे शिजवून घेतलेले आहेत. रताळे शिजवताना ते खूप साऱ्या पाण्यामध्ये अजिबात शिजवून घ्यायचे नाहीत, खूप कमी पाण्यामध्ये त्याला शिजवून घ्यायचे, म्हणजे ते पानसट अजिबात होत नाहीत. आता याच्या मी सालीही काढून घेतलेल्या आहेत. आता हे जे रताळे आहेत ते आपण इथे किसून घेऊयात. तुम्हाला खिसताना दिसत असेल माझ्या रताळ्यामध्ये अजिबातही पाणी नाही, पाण्याचा अंश नसावा. रताळे वाफवून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करून आपल्याला ते रताळे खिसून घ्यायचे आहेत. गरम गरम जर तुम्ही रताळे खिसला गेला तर ते चिवट होतात. इथे बघा, माझे रताळे पूर्णपणे खिसून झालेले आहेत, त्यामध्ये कोणताही पाण्याचा अंश नाही आहे. आता यामध्ये आपल्याला त्याला बाइंडिंग आणण्यासाठी मिल्क पावडर ॲड करून घ्यायचे आहे. इथे मी मिल्क पावडर सुरुवातीला 5 चमचे ॲड करून घेते, लागली तर पुन्हा आपण ॲड करून घेऊयात.
इथे सुरुवातीला एकदम मिल्क पावडर ॲड करून घ्यायची नाही. जर तुमच्या रताळ्यामध्ये थोडंसं पाणी असेल तर तुम्हाला एखाद दुसरा चमचा मिल्क पावडर जर थोडीशी जास्त लागेल. तुम्ही नेहमीची किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळते ती मिल्क पावडर वापरली तरीही चालेल. आता मिल्क पावडर ॲड केल्यानंतर हे मी व्यवस्थित असा याचा गोळा बनवून घेते. व्यवस्थित मळून याचा गोळा बनवून घ्यायचा. जर तुम्हाला तो अजूनही सैलसर किंवा ढिल्ला वाटला, त्याचे आपण गोळे बनवू शकत नाही असे वाटले तर यामध्ये थोडेसे तुम्ही अजून मिल्क पावडर ॲड करून घेऊ शकता. पण इथे माझे आता प्रमाण व्यवस्थित झालेले आहे. इथे मला एकूण 5 चमचे मिल्क पावडर लागलेले आहे. वजनी प्रमाणानुसार हे 250 ग्राम रताळे होते. तर नगावर सांगायचे झाले तर 2 मोठे रताळे इथे मी घेतले होते. आता यामध्ये थोडासा आपल्याला त्याला स्पंजीपणा आणण्यासाठी मी इथे एकदम किंचित अशी बेकिंग पावडर, 1 चमचा तूप ॲड करून घेतलेले आहे. जर बेकिंग पावडर नसेल तर नाही ॲड केली तरीही चालेल. मिल्क पावडर आपण त्यामध्ये ॲड करतो त्यामुळे ते गुलाबजामुन रसरशीत असे स्पंजी असे बनतातच. जर असेल तर किंवा तुम्ही व्रताला खात असाल तर किंचित अशी बेकिंग पावडर यामध्ये ॲड करू शकता. आता बेकिंग पावडर व मी थोडेसे तूप घातल्यानंतर याचा व्यवस्थित असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता याचे आपण गोळे वळून घेऊया. आता मी गोळ्यांमध्ये आतमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट ॲड करणार आहे. हे ऑप्शनल आहे, नाही केले तरीही चालेल, पण चवीला खूप छान लागतं. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही गोळे डायरेक्ट बनवून ते तळू शकता. पण मी यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट ॲड करते. काय होतं, वरून मऊ असे रसरशीत गुलाबजामुन व आत क्रंची असे ड्रायफ्रूट चवीला खूप सुंदर लागतात. इथे मी पिस्ता व काजू व बदामाचे थोडेसे काप करून घेतलेले आहेत, ते इथे आता मी ॲड करून घेते. आता याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळ्याला कोणतेही क्रॅक गेलेले नसावे, म्हणजे ते तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत. हे बघा, या पद्धतीने मी सगळे गोळे बनवून घेते. इथे माझे सगळे गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. तळणीसाठी मी तेल ठेवलेले आहे, ते जास्त गरम करायचे नाहीत. मध्यम आचेवर आपल्याला मध्यम तेलावर याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण खव्याचे गुलाबजामुन तळून घेतो त्याच पद्धतीने ही आपल्याला प्रोसेस करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. या पद्धतीने गुलाबजामुन एकदम सोडायचे नाहीत, थोडे कमी कमी सोडून आपल्याला ते तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते फुटत नाहीत. आता तेलात गुलाबजामुन ॲड केल्यावर या पद्धतीने चमच्याने आपल्याला त्याला एकसारखे ढवळत तळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूनी गुलाबजामुन व्यवस्थित कलरमध्ये तळले जातात. तुम्ही डायरेक्ट ह्यामध्ये झारी घातली तर त्या झारीचे व्रण ह्या गुलाबजामुनला उठतात व आपले गुलाबजामुन फुटतात, त्याचबरोबर ते एकसारखे दिसत नाही. त्यासाठी ही महत्त्वाची ट्रिक आहे. तुम्ही गुलाबजामुनी स्वतःचा व्यवस्थित असा शेप घेतला की त्यामध्ये तुम्ही झारी ॲड करू शकता. इथे आता शेप व्यवस्थित घेतलेला आहे. आता तुम्ही झारीने त्याला तळून घेऊ शकता.
हे बघा, खूप सुंदर असे एकसारख्या कलरवर आपले गुलाबजामुन तळून होत आहेत. त्याला कलरही नेहमीचे आपले गुलाबजामुन येतात त्याच पद्धतीने येतो. त्याचबरोबर चवीलाही हे खूप अप्रतिम लागतात. रताळे हे पौष्टिक असतात, त्यामुळे उपवासाच्या व्रतामध्ये जेव्हा आपल्या नवरात्रीमध्ये खूप सारे उपवास असतात त्यामध्ये ही तुम्हाला पौष्टिक ही रेसिपी आहे, कारण की रताळे आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात. हे बघा, ह्या कलरमध्ये मी रताळे तळून घेतलेले आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे व सगळ्या बाजूने ते व्यवस्थित तळले गेलेले आहेत. हे आता आपण डायरेक्ट मी पाकात घालून याला एक तासभर मुरत ठेवले होते. आता आपण ते मस्तपैकी सर्व करून घेऊयात. हे बघा, किती अतिशय सुंदर असा त्याला कलर आलेला आहे. त्याचबरोबर ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित असे तळलेही गेलेले आहेत. हे गुलाबजामुन बघून कोण म्हणणारही नाही की हे रताळ्याचे गुलाबजामुन आहेत किंवा उपवासाचे गुलाबजामुन आहेत. आता आपण थोडेसे यावर ड्रायफ्रूट घालून याला सजवून घेऊया. थोडासा मी चांदीचा वर्कही याला लावते. तुम्ही खात असाल तर लावा, नाही लावला तरीही चालेल. एक तुम्ही तास ते 2 तास मुरवून घेतले नाही गुलाबजामुन चवीला खूप अप्रतिम लागतात. ही जर तुम्हाला रताळ्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग भेटूया अशाच छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.